नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत आंबट चुक्याचे पिठले. त्यासाठी मी घेतलेले आहे बेसन पीठ, ठेचलेले लसूण जिरे, मिरची, कांदे, जिरे, मोहरी, हिंग, हळद, धणेपावडर, मीठ, त्याचप्रमाणे आंबट चुका. सर्वात आधी मी आता आंबट चुका स्वच्छ धुवून घेणार आहे आणि बारीक चिरून घेणार आहे. नेहमी आपण पालकाचे पिठले, मेथीचे पिठले करतो, त्याचप्रमाणे हे आंबट चुकाचे पिठले सुद्धा केले जाते. हे पिठले मराठवाड्यात आणि विदर्भात जास्त प्रमाणात केले जाते, कारण तिकडे 12ही महिने बाजारात आंबट चुका विकत मिळत असतो. आता माझा आंबट चुका चांगला बारीक चिरून झालेला आहे, तो मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. आता मी घेतलेले डाळीचे पीठ एका भांड्यात पाण्यात चांगले कालवून घेणार आहे. या पिठात गुठळी राहू देऊ नये. आता हे आपले बेसन पीठ चांगले एकजीव झालेले आहे. आता एका कढईत तेल तापल्यावर त्यात मोहरीची फोडणी मी करून घेणार आहे. मोहरी चांगली तेलात तडतडल्यावर त्यात ठेचलेले आले, जिरे, लसूण मी आता टाकून घेणार आहे. नंतर त्यामध्ये चिरलेली बारीक मिरची टाकून घेणार आहे आणि ते आता चांगले लाल होऊ देणार आहे. मिरची चांगली करपल्यावर त्यात कांदे टाकणार आहे आणि कांदे चांगले लालसर होतील तोपर्यंत मी चांगले परतवून घेणार आहे. नंतर त्यामध्ये हिंग, हळद आणि अर्धा चमचे धने पावडरसुद्धा टाकणार आहे. हे सर्व चांगले एकजीव झाल्यावर त्यामध्ये मी चिरलेली आंबट चुका टाकणार आहे आणि चांगले परतवून घेणार आहे. आंबट चुका लगेच 5 मिनिटात शिजून मऊ होते आणि त्यानंतर मी एकजीव करून घेतलेले बेसन पीठ त्यामध्ये टाकणार आहे. बेसन पीठ झाल्यावर हे पिठले चांगले परतवून घ्यावे, ते सारखे परतत राहावे म्हणजे त्यातील भाजीसुद्धा लगेच शिजते आणि पिठल्याला उकळी लगेच येते. त्यात मी आता चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेणार आहे.
हे पिठले ज्वारीच्या भाकरीसोबत, त्याचप्रमाणे बाजरीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत सुद्धा छान लागते. आंबट चव असल्यामुळे ते नेहमीच्या पिठल्यापेक्षा वेगळे लागते. पिठले एकसारखे हलवत राहिल्यामुळे ते पटकन शिजते आणि चवीला सुद्धा छान लागते. पिठले चांगले परतून झाल्यावर ते एका ताटाने 10 ते 15 मिनिटे झाकून ठेवावे. आता आपले पिठले चांगले शिजून तयार झालेले आहे. ते मी आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. कसे वाटले तुम्हाला हे आंबट चुक्याचे पिठले? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.